सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात केली आपण आपल्या विहिरीपासून, कारण की आपल्या विहिरीचं आज काम पूर्ण झालेलं आहे. ज्या चार रिंगा टाकायच्या होत्या त्या चार रिंगा टाकून झालेल्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही आता कशी दिसते आपली विहीर. आणि त्या लोकांनी त्यांची पिकअप वगैरे भरून, म्हणजे सगळं मटेरियल भरून आज ते जातील. त्यांना आज जेवायला देतोय, म्हणजे काम पूर्ण झाल्याच्या मोबदल्यात त्यांना एक पार्टी देतोय आपण जेवणाची. चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आज काय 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 घडते मी तुम्हाला दाखवित राहतो आणि आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. हे पाहू शकता तुम्ही, आपली सगळी रिंग टाकून झालेली विहिरीला. आता त्याला एक ड्रिपर लावायला लागेल वरतून, जेणेकरून त्याला पाणी कंटिन्यू राहील. आपलं हे आहेच आहे टँकर. काय म्हणले पप्पा आलेत आता? आहे काय ते, त्याच्यासाठीच आलोय मी. नाही, वरती जेवण करायला गेले तेच, त्याच्यासाठी चालू आहे खाली. हा, वरती आत्ताच आलोय मी, चेक करतोय खाली काय काय झाले. हा हा, चला आता आपण आपली कामं चालू करून घेऊ. ते त्यांचं टँकर, आपलं सॉरी पिकअप भरून झालेलं आहे सगळ्या मटेरियलचं. आता आपण आपलं काम चालू करून घेऊ. चला मित्रांनो, ऊन खूप आहे म्हणून पाहू शकता तुम्ही रिंगांना पाणी मारून घेतोय आता. त्याला आपल्याला ड्रिपच लावायची आहेत आता, पण जरा सुकलेलं मग म्हटलं पहिलं पाणी मारून घ्यावा, कारण की पाणी खूप महत्त्वाचं आहे. जर त्याला ताकद वाढवायची असेल तर पाणी खूप महत्त्वाचं आहे. मग पहिलं आता पाणी मारून घेऊ आपण सगळ्या बाजूनी आणि मग जाऊया वरती हॉटेलवर. प्राचीकडे पण जायचं आहे, कारण की तिला आज कदाचित डिस्चार्ज भेटू शकतो. एकदा ब्लड टेस्ट करायचं आहे आणि मग त्या रिपोर्टवरनं मग कदाचित आज डिस्चार्ज होऊ शकतो. पाहूया मग हे आपलं उरकून आपण जाऊया हॉस्पिटलमध्ये. प्राचीला डिस्चार्ज भेटलेला आहे आता. आता ती चालली आहे काल्याला. आम्ही हॉस्पिटलमधनं सलाईन वगैरे तिला हे काढली, सुई वगैरे काढली. केबी मार्टला आलेलो, तिला ते काळे मनुके घ्यायचे होते. ओके ओके, ते बिसलरीचं बॉक्स घ्या बरं का तिथून आठवणीने. चला आता आपण पण जाऊया हॉटेलवर. बरंच गडबड चालू आहे आपली पण आज. आणि आज याज्ञिकचं लग्न पण आहे, लग्नाला पण जायचंय. चला जाऊ सावकाश. पप्पा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे मग. नाही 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 नाही, काय नाही, त्यांची पण गडबड चालू आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या. काळजी घे. हा, फोन कर पोचलो. मित्रांनो, हॉटेलवर आलो आपण आणि आल्या आल्या आपण एक चहा मारलं. ट्रॅक्टर घेऊन चाललोय, पाहू शकता तुम्ही. आपला जो JCB आहे महिंद्राचा, त्याचा बूम सरळ होत नाही, त्याच्यासाठी रिपेअर करायला मेकॅनिक आलाय, तर त्याला ट्रॅक्टरची गरज आहे. मग आल्यावर पहिला ट्रॅक्टर घेऊन आलो. आता तो बूम ओढून घेऊ आपण, त्यांना जसा लागतो तसा. जाऊया आता लग्नाला पण जायचं या तिकडे तिकडे पुण्याचं आहे. पहिलं आपल्या इथलं काम करून घेऊ, जाऊया लग्नाला. पाहू शकता तुम्ही. याला काय बूमच म्हणतात ना हो? काय डिप्पर? डिप्पर सरळ होत नाही. बूम कोणतं ते असतात का?
हे काय मागचं सी टाईप नाही दिसत ते.
हा हा, ते बूम कसा प्रॉब्लेम झालाय पाहू आता. ओढून झालं तर चांगलंच आहे, नाही तर कोणत्या ह्या क्लिपा काढायला लागतील ना,
सिलेंडर काढायचे आपल्याला.
सिलेंडर काढायला लागेल नाही तर. पाहू आता काय होते. ट्रॅक्टर तर घेऊन आलोय आपण. आता पहिला ओढून बघायचं का?
वडून आहे ना, हे सरळ करू, सिलेंडर खोलू, पाईप त्याच्यामुळे काढून ठेवेल त्याची.
बर बर. किरण आलेला आपला नाडा घेऊन आणि आम्ही आहे आज ड्रायव्हर.
ओढून घेऊ पहिलं, वळतो बघू.
मग जाऊ दे, ओढून घेऊ पहिलं. ते कसं बांधायचं बांधा तुम्ही.
नुसती बांधायची फक्त ओढायला आपल्याला काय करायचं.
बऱ्याच प्रयत्नानंतर थोडा खाली आलेला आहे बूम आमचा. जवळजवळ एक तास झाला आम्ही कुदतो इथे. JCBचा जरा अवघडच विषय असेल. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि लग्नावरनं जाऊन आलो. जास्त काही तिथे शूट करता आलं नाही, कारण की माझं बॅटरी झालेली लो आणि तिथं जाऊन स्विच ऑफच झाला फोन. तर मग आता हॉटेलवर आलो, बॅटरी वगैरे चार्जिंग करून घेतली. हवेचा खूप प्रॉब्लेम होता, तुम्हाला थोडंसं समजून घ्या. तर आता आपण काही कस्टमर पण आलेले आहेत आपल्याकडे. तर चला आता आपण पहिलं खाली जाऊया, ते कसं खेळतायत वगैरे तुम्हाला दाखवतो आणि विहिरीला पण पाणी मारायचे. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, यापुढे काय काय घडते मी तुम्हाला दाखवत जातो.
ब्लॉग चालू आहे भाऊचा, व्लॉग चालू आहे.
ऋषी काय रे ऋषी, खूप दिवसातून आला ऋषी.
हाय भाऊ, भरपूर दिवसातून.
मग कसं झालं तुझ्या मित्राचं लग्न?
एकदम छान झालं.
गेलास का, भेटलास का?
हो, भेटलो ना त्याला शेवट. एवढा लाजतो का पण तू सांगताना?
<laughs> शुभम बनल्या दिवसातून भेटलाय.
मी लय दिवसातून आलोय भाऊ.
थांबणार ना मग आज?
नाही, आज नाही थांबणार, मला काम आहे. मला उद्या सकाळी मुंबईला जायचंय, महत्वाची मीटिंग आहे माझी.
अरे उद्या सकाळी रात्र आपली.
नाही ना, पण मला आज इथं थांबलो तर मला झोपायला 4 वाजतील, त्याच्यामुळे मला थांबायचं नाही.
इकडच्या वातावरणात मंत्रमुग्ध
आता
मी काही नवीन नाही, मी दररोज
केलंय.
नाही नाही, तू दररोज आहे, त्याच्यामुळेच तुला व्हॅल्यू देत नाही. <laughs> बरं ते जाऊ दे, पेपर आहे तुझा तू 21 ला.
कोणता पेपर आहे?
पेपर कोणता आहे?
एज्युकेशन.
काहीतरी UPSC
<laughs>
हा.
माशी हे झाले का?
आप्पा आप्पा खास आज थांबणार आहे आपल्याकडं गप्पा मारायला.
UPSC चा पेपर चालू आहे. प्रमुख उपस्थिती, प्रमुख उपस्थिती.
हा खर्च आहे भाऊचा.
आप्पा का थांबणार गप्पा मारायला.
सगळं आपला मित्र परिवार गेलेला आहे आता. आणि आज आहे दादाची आणि वहिनींची अॅनिव्हर्सरी, तर चौथी अॅनिव्हर्सरी आज. आता आम्ही चाललो केक आणायला. ओंकार मी केक घेऊन येतो आणि आज संध्याकाळी आपण इथे मस्तपैकी सेलिब्रेट करू. तर ती पण मी आणि किरण चाललोय केक आणायला. आज दादा वहिनीची अॅनिव्हर्सरी, केक आणायलाच पाहिजे का रे? नाराज होतील नाही तर इश्यू आहे का? चला केक घेऊन येऊ. इथे गोळेगाव मध्येच मेयर बेकरी म्हणून आहे, तर तिथून केक घेऊन येऊ आपण. हो काय काय तर चालायचं आता. मावशी बसल्यात आपल्या तिथं. मावशी आलोच आम्ही येतो. त्यांचा अॅनिव्हर्सरी, त्याच्यामुळे आपण हार्ट शेपचाच केक घेऊया. हॅपी अॅनिव्हर्सरी टाका त्याच्यावर. किरण ओके का तो केक?
ओके, मस्त.
अॅनिव्हर्सरी म्हणून आपण.
आम्ही पण आयत्या वेळेला लागोपाठ गेलो.
चला आता जाऊया परत हॉटेलवर. केक घेऊन झालाय आपला. अॅनिव्हर्सरी कपल आलेले आहेत मित्रांनो, दादा आणि वहिनी. आधी शुभेच्छा तर देऊ दे दोघा.
शुभेच्छांच्या आधीच धन्यवाद.
शुभेच्छेच्या आधी धन्यवाद.
एवढं खम्मीत वास आलेला आहे त्याच्यामुळं पहिलं
पहिला जेवणच घ्यायचं आपल्याला पण. अरे इकडे तर थांब पाहिला. दोघांना पण शुभेच्छा द्यायच्या आम्हाला. या पहिली शेजारी शेजारी बसा.
इकडं पहा, आपल्या प्रेक्षकांकडून तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> आता जेवणाचा आस्वाद घ्या, मग आपण सेलिब्रेशन करू. कसं आहे मग जेवण?
अतिशय छान जेवण आहे.
<laughs> मित्रांनो, आमचा केक रेडी आहे, पण ज्यांची अॅनिव्हर्सरी तेच यायना झालेत आता.
त्याच्यामुळे आम्ही दोघांनी आम्ही चाललो, आम्हीच खोललाय.
आम्हीच खोललाय, आम्ही खाऊ पण शकतो, सांगू शकत नाही. काय काय काय?
काय चॉकलेट, चॉकलेट नाही, चॉकलेट.
अरे इथं आज दिवस कोणता आहे? बर्थडे नाही, अॅनिव्हर्सरी म्हणून हा केक आहे.
हो, या ना मॅडम, आज परत तुम्ही
या चला. ओ वहिनी, चला.
ब्लॉग मध्ये या ना.
आमच्या ब्लॉग मध्ये सांगा.
हो सर, आवाज या ना.
गिफ्ट गिफ्ट न्याले घरी आईनी.
रूममध्ये गेलो.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear दादा आणि वहिनी, हॅपी अॅनिव्हर्सरी टू you. 11:30 आणि वेळ झाली, आपला ब्लॉग इथेच थांबवायची. दादा वहिनीची मस्त अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली आम्ही आणि आता हॉटेल वाढवून निघूया, कारण की खूप उशीर झालेला आहे. उशीर म्हणण्यापेक्षा दमलोय आज, खूप धावपळ झाली. जे काही झालं घडलं आज ते मी तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न केला. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.